राज्यात पावसानं हाहाकार माजवलाय. रायगडच्या अलिबाग तालुक्यातील भिजली, बोरघर, रामराज परिसरात ढगफुटी सदृश्य पाऊस झालाय. या पावसानं गावातील घरांमध्ये कंबरभर पाणी आलं. अनेक वाहनही पाण्याखाली गेलेत. अचानक आलेल्या या पावसानं ग्रामस्थांची अक्षरशः तारांबळ उडाली आहे. नद्या नाल्यांना तुफान पाणी आलंय. सविस्तर बातमी पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुम्हाला मिळतील. तर महाड तालुक्यातील वाळण भागातही ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्यामुळं काळ नदी दुथडी भरून वाहू लागली आहे. तर सांदोशी, वारंगी, वाळणमध्ये रस्त्यांवर ओढ्याचं पाणी वाहू लागले. तसंच वाळण विभागात अनेक घरांमध्ये पाणी शिरलंय. यामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. त्यामुळे सांदोशी, बौद्धवाडी आणि वाघोली गावाला जोडणारा रस्ता वाहून गेलाय. रत्नागिरी जिल्ह्याच्या राजापूर तालुक्यामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झालाय. राजापूर बाजारपेठेत 4 फूट पाणी साचलं. यामुळे व्यापाऱ्यांच्या मालाचं नुकसान झालेलं आहे. राजापूर तालुक्यातील अनेक गावांचा एक दुसऱ्या गावाशी संपर्क तुटलेला आहे. तुमच्या भागात देखील पावसाची काय परिस्थिती आहे ती देखील आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.